जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातून एक हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. पासर्डे या गावाजवळ एका पुलाचं काम सुरू आहे आणि त्या पुलाच्या शेजारीच पत्र्याच्या शेडमध्ये या पुलाचं काम करणारे बांधकाम मजूर राहतात. मध्यरात्री 3:30 ते 4 वाजण्याच्या दरम्यान हे मजूर गाढ झोपेमध्ये असतानाच त्यांच्यावर काळाने घाला घातलाय. एका वाळू टिप्पर चालकाची एक चूक आणि 5 मजुरांचा यामध्ये मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जालन्यातील पासर्डे या गावाजवळ एका पुलाचं काम सुरू आहे आणि या पुलाचं काम करणारे बांधकाम मजूर हे पुलाच्या शेजारीच एका पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. काल रात्री 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास हे बांधकाम मजूर त्या पत्र्याच्या शेडमध्ये गाढ झोपी गेले होते. त्याच दरम्यान या पुलाच्या कामासाठी लागणाऱ्या वाळूचा टिप्पर या पत्र्याच्या शेड बाहेर आला होता. मात्र या वाळूच्या टिप्पर चालकाची एक चूक मात्र या 5 मजुरांचा जीव घेऊन गेली आहे. या पत्र्याच्या शेड शेजारीच या वाळू टिप्पर चालकाने वाळूची खेप खाली केली आणि पत्र्याच्या शेडवर वाळूचा दाब पडला आणि शेडचे पत्रे तुटून त्या वाळूमध्ये दबून आतमध्ये झोपलेले 5 बांधकाम मजुरांचा मात्र जागीच मृत्यू झालाय. गाढ झोपलेल्या त्या मजुरांच्या अंगावरती वाळूचा ढिगारा अचानक पडल्यामुळे ते मजूर दबले गेले आणि गुदमरल्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र या अपघातातून एक 13 वर्षांची मुलगी आणि एका महिलेला वाचवण्यामध्ये मात्र यश आलंय. मात्र या दुर्घटनेमध्ये 5 मजुरांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच जाफराबाद पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी घटनेच्या पुढील तपासाला आता सुरुवात केली आहे.